राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज बऱ्याच दिवसांनी येतोय मी नेहमी, पण व्हिडिओ केला नव्हता, तर आज व्हिडिओ करतोय. योगेश भाऊचा फोन आला होता मला, थोडी अडचण आहे त्यांना. अडचण हे जे आहे सांगन मी तुम्हाला पुढं. बांधकाम काढले त्यांनी, हे का बांधकाम आले आता वर, आता सलाप लेवलला आले बांधकाम. केले गरिबीतनं हालाकीतनं केले सगळ्या गोष्टी, पण आता नेमकं इथं गळ्याला आलंय, घशाला आलंय आणि पैशा पाण्याची अडचण हे त्या. आता काय जण कमेंट करतील, मग तुम्ही द्या की पैसे. मी तर पैसे दिलेलेच आहेत. हां, माझ्याच्यानं होईल अशी मदत मी केलेलीच आहे, पण आता मात्र काय झाले, पाकच पैसे संपले तर जवळचं, त्याच्यामुळं बांधकाम रखडलंय, काम धरलंय, एकदाच होतंय मोठं धरलं.
मागची बाजू आहे.
हां, ही मागची बाजू आहे. आणि योगेश भाऊला टेन्शनमध्ये होतं.
लेंटेनला गेलंय ते आता 1,70,000 रुपये त्याला हा बोली नाही द्यायची लेंटेनला गेल्यावर.
हां, त्यांना ऐकलं.
पण आता घराचं बिल निघलं नाही. पंचायत समितीत गेलो तर 13 तारखेला फोटो काढून नेल्या ते आणि 30 तारखेला हे केलंय त्यांनी.
हां. बरं.
काय म्हणते त्याला, 30 तारखेला कागदपत्र दिले ते.
हां.
आणि ते ग्रामसेवकला केलं तर ते ग्रामसेवक म्हणलं कुठं पूरग्रस्ताला आणि कुठे दुष्काळ निधीला पैसे दिले ते सरकारकडे पैसे नाहीत.
आचारसंहिता लागली आता. हं.
मग आम्ही 70-70 हजारवाले तिघ जण आहे, यादीत नाव आहे आमचं.
हां. हां.
मग त्यांना म्हणलं तर ती म्हणते ती मिळत्याला पण वेळ लागल.
हां.
घर बिलाचे पैसे 15,000 पहिलं काढलं नव्हतं, म्हणलं खर्चून जात्याला ही ती मिळून असं पैसे द्यायला म्हणलं लाख रुपयाची भरती करून इकडनं तिकडनं काय आता काय सध्या <clears throat> जवळच होतं तेवढं काय इकडनं तिकडनं करून कार्यक्रमाचा ही सासून सासून काय असं देऊन टाकलं.
पण आता नाही, आता लोकांचं बी उडलं, पुन्हा अजून लोकांचं बी घेतले तर पैसे अजून लोकांचं बी आहे.
वर्ष श्राद्ध आल्या त्या 2 तारखेला, त्याची तयारी साफसफाई करायची तर घर नाही स्वयंपाक.
हां, 2 तारखेला भावाचं वर्ष श्राद्ध आहे भावाचं, 2 तारखेला बघू सर.
आता त्या पडक्या घरातच नेऊन अजून एकदा पसारा मांडायचा, स्वयंपाक करायचा तिथं नाही लागाय.
ते का ती पडलेलं त्याच्यात भांडी कुंडी त्यात गेलती त्याच्यात.
तो का ती पडलं बघा, हे भितड पडलं होतं. शिकून हे भितडाला लसणाचे पेंडी आण किरसून येईन भरणी आण गेल्या त्यात.
हां, लसूण गेला त्याच्यात, पुन्हा डाळी गेल्या त्याच्यामध्ये पावसाळ्यात.
त्याच्यात शिकून अलीकडे भितड पडलं, आताच पडलं सगळं.
हो, आता तिथं कुठं मांडताय पसारा? हे अलीकडल्या खोली त्या त्याला बी बघा आधी.
ते बी आहे पण आता नाही पावसाचं पडायचं पण दोन ही महिन्या दीड महिन्यात करून देते म्हणले, पण त्यांचे बी पैसे मागणं कर्तव्य जातं.
हां, काय सांगावं त्या,
ते पैसे दिल्याशिवाय तर काम कसं करणार.
बरोबर आहे त्यांचं तेवढं काम झालंय म्हणलं मागणारच आहे ती, बरोबर आहे.
तरी ती म्हणला जर हिशोबात राहिलं तर मला योगेश भाऊ लाख 1.5 लाख रुपये राहिले तर मला वर्षानं द्या म्हणला सेंटरिंग मला मटेरियल नाही तर देणं भागायचं त्यांना.
बरं. हां, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, काहीतरी होईल.
माझी अशी अपेक्षा आहे कोणीतरी मदत करेलच, काहीतरी गोष्टी होतेल्या.
आणि कीर्तनकार नव्हतं, मग कीर्तनकारानं बी 15,000 रुपये सांगितले ना, बिचारानं निमच द्या म्हणलं योगेश भाऊ. निम्यावरच ठरलं 7,500लाच.
हा.
पंढरपूरचं आहे ते कीर्तनकार, 10-12 जण येणार आहेत ती. ती म्हणलं आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आणि आपलं फक्त गाडी खर्च 15-16 जण येणार आहे ती. मग गाडी खर्च आपलं सगळ्याला मग काय काहीतरी कसं असतं, काय फुल नाही फुलाची पकडी द्यावी लागते.
फुल नाही फुलाची बघ हा द्यावी लागते.
मग त्यांनी तोंडानेच म्हणलं तुम्हाला काय द्यायचं ते द्या, तेच आपलं कशाला तसं नको फुकट आपलं.
आणि 2 तारखेला श्राद्ध आहे भाऊचं, तर श्राद्धाला बी हां हां
का तर आपल्या बापाने कधी देवधर्म केला नाही, निदान आता झालं एवढं असलं म्हणजे एवढं झालं म्हणजे झालं.
झालं. आणि घराचं बी काम झालं, पण आता थोड्यासाठी जरा अडकलंय बरं का. होईल काहीतरी होय.
पण माझं एक ध्येय होतं की निदान बाप चांगल्या घरात राहील नाही पण त्यांच्या वर्ष श्राद्धापर्यंत होईल.
हम्म.
पण एक माझं त्या सेंटरिंगवाल्याला सुद्धा म्हणलं मी काय पण करीन पण वर्ष श्राद्धाच्या आधी स्लॅब टाका म्हणजे झालं.
होईल असं. हां.
तर ती म्हणला तुम्हाला 25-26 तारखेला स्लॅब टाकून देतो.
जमलं मग. तर मग स्लॅब कधी टाकतो म्हणले ते? 25 तारखेला.
नाही ह्याच्या आधी 30 तारखेच्या टाकून देतो म्हणले तुम्हाला.
बरं झालं, म्हणजे पैसे जर नसले तरी कुठं ना कुठलं मदत होती या. आणि फॅमिलीचं म्हणणं होतं बऱ्याचशा की योगेश भाऊ तुम्ही घर बांधा त्यावेळेस तुम्हाला मदत करेन. कुणी इच्छुक असेल त्यांनी खरोखरच मदत करावी मनापासून.
आता ह्या वर्षी घराचं केलंय नियोजन, घर झाले, आईच्या देवाच्या कशी तरी भक्तीनं काहीतरी झाले, आशीर्वाद सगळ्यांचा त्यांचा बी फॅमिली सगळ्यांचं सहकार्य आहे. आणि पुढच्या वर्षी बोर नक्कीच घे.
हां, आणि रानात बी पाणी नाही तर ती बोर बी करायचं आहे उन्हाळ्यामध्ये.
पुढच्या वर्षी करीन की आता बोर, ह्या वर्षी घर झाल्यावर पुढची एक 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 एक
होईल की उन्हाळ्यात आता? उन्हाळा जवळ आल्या उन्हाळ्यात करून टाकायचं बोर.
बांधकाम लय महाग, सेंटरिंगवाला चांगला मिळाला आपल्याला, विचार समजून घेतोय सगळं.
महागाई वाढली पण कसं आहे माहिती आहे का, आता आता ह्या वर्षी जर नाही केलं तर पुढल्या वर्षी सगळं दान दुप्पट होणार आहे.
बरं काळाची लय गरज आहे.
हां.
इकडे का आमचं पडलेलं हे राहतो ते घर दाखवायला लांब
हम्म.
घरात लाईटीचा बोर्ड आहे अजून इथंच आहे.
हां.
हो का, ह्या थोडा पसारा बी अजून तिथंच आहे कोपऱ्यात. हो का, ही भिताड आत पडलंय सगळं.
आणि इथं पसारा होता, तुम्ही बसला होता तिथं?
हे कोण आहे इथं? ना तुम्हाला दाखवतो.
हम्म. दमाने.
हो का, इथं गॅस मांडला होता.
हां. होय की राव.
हो का, इथं गॅस मांडला होता, कट्ट्यावर गळत होतं म्हणून.
हम्म. हं.
आणि मी इथं बसलो होतो खाली गॅस मांडलेला. मी म्हणलं पाणी गरम करून आणायला, मग मी गॅस इथंच होता आणि मी इथंच गेलो, उमऱ्यापर्यंतच गेलो, धपकन भिताड आत पडलं.
हम्म. तोवर पडलो.
हे कोण आहेत ह्यातच गेले ते काय काय सामान होतं ते इथलं थोडं.
बघ, म्हणजे टायमात उठला म्हणायचं.
हा
काय केवढे दगड आहे तिथे, केवढी अरकंडी आहे ती.
लांब तिथवर गेली दगड, इकडं उचलून टाकले थोडी इकडं.
त्या कोपऱ्यात आहे अजून थोडं थोडं सामान.
ते सामान आहे की तिथं अजून काय?
पिशव्या बिशव्या आहे त्या, काय ते खोकडे बिकडे.
आणि आता कुठं पसारा घालायचा म्हणता?
म्हणलं एक घर करावं घेतलं, हे घर स्वयंपाक करस वर्ष श्राद्धाला.
होय होय, काय पडलेलंच आहे की सगळं.
हे बघा, मारता मारता वाचलं. ही जिथं दगड, ही काही पिशवी होती, इथंच बसली होती मी. इथंच दगड होते.
असू द्या, ही दिवस जातेल हे.
लय आठवलं मला.
जातेल निघून.
नवरात्रातली चौथी वार गुरुवार, रात्रीचा 12:15चा टायमिंग.
हा, बेकार दिवस होता मग.
दिवस आला. आईनं वाचवलं.
काय करता, असू द्या. अशा त्या गोष्टी झालं की आता घर झालं, किती राहिलंय इकडून तिकडून.
घर म्हणजे काळाची गरजच आहे.
हो, महिना इकडून तिकडून होईल.
अन्न हा वस्त्र आणि निवारा.
हा हा, चालतं या. हो का, बऱ्याच दिवसानं तुम्हाला आईला दाखवतोय बरं का. काय चाललंय या?
लेंडी झालं दादा, आईची गाठ पडली होती, लेंडी झालं.
हा.
मला वाटतं मळ्यात होती काय की तेव्हा.
हा, त्या कडबा काढायला आलेली.
हो हो, तवा हो, तवाच.
बाटोक न्यायला आलती.
हा.
आहे का बरं?
हा.
बरं आहे का?
होय, बरंच म्हणायची. ही सांभाळतोय म्हण बरं आहे, नाही तर काय खरं आहे.
सांभाळते, पळते, काय करायचं?
काय करायचं काय, वरीच बी तवा झालं म्हाताऱ्याचं.
बघूस तर झालं वर्ष.
हो, झालं आता दत्त जयंतीला सरा.
दोन आता आले.
हो.
लय 10 दिवस राहिला आता.
हो, झालं.
बघूस तर वर्ष झालं.
काय करावं, बघत बघत वरीच झालं.
झालं, काय करायचं. भाकर खाल्ली का नाही?
नाही अजून, करून ठेवतो ती, पण जरा भूक लागत नाही रे जरा, काय करावं, झोप येत नाही बा. त्याचं तेवढं बघावं, खीर द्यावं आईने हा.
काय चालू आहे सगळीकडे बघाय, पण काय कुठं नवरीचा मेळ लागला नाही, काय करायचं?
मग उताडा आलाय त्याला.
कुठं नाही त्याच कुठं नाही.
नोकरी आहे त्या.
हा.
नोकऱ्या पाहिजे.
नोकऱ्या पाहिजे त्या पोरींना.
हाय ते का नाही, कशी शाळा सुटली म्हणजे रस्त्याने मात नाही तर बायाच्या बाप पोरीची पोरी.
हो. पण नोकऱ्याच पाहिजे त्या ज्याच्या त्याला, कुठल्या आणाव्या.
वा. नवऱ्याचं चालून घेत नाही त्या बाया.
हो.
आईच्या मागाय त्या पुरी आता.
हा, असं झालं.
असं आहे.
नोकऱ्या कुठल्या आणाव्या सगळ्यांना.
काय करावं आणि काय नाही.
काय आले आहे ती पोरं लग्नाची मैंदळी आहे ती.
काय करावं, काही सॉंग ती बाया असली तर गोड झाली बांधकाम अहो.
होईल की काहीतरी आता, काय एक एक झालंय आता, बांधकाम झालंय या.
हो. झाले, जमीन बी 7 एकर त्याच्या नावाने करून टाकली.
मग काय.
पोरांनी त्याची मॅडम त्याने जवारी केली, हरभरा केलाय.
हा. हा, ज्वारी हरभरा केलाय रानात.
त्यानं चांगलं तरी पोरग म्हणली त्याचं.